ज्या नेत्यानं आव्हानांना विजयात रूपांतरित केलं आणि दूरदृष्टी आणि कर्मठतेच्या जोरावर देशातील सर्वात मोठ्या राजकीय पक्षाला अधिक बळकट केलं, असं नेतृत्व म्हणजे श्री राजनाथ सिंहजी. त्यांनी दोन हजार पाच ते दोन हजार नऊ आणि पुन्हा दोन हजार तेरा ते दोन हजार चौदा या कालावधीत भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आपली जबाबदारी समर्थपणे पार पाडली. त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपा अधिक सशक्त झाली, अनेक महत्वाचे निवडणूक विजय मिळवले आणि दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळवून ऐतिहासिक यश संपादन केलं. आपल्या पहिल्या कार्यकाळात दोन हजार पाच साली दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर श्री राजनाथ सिंहजी यांनी पक्षाची धुरा हाती घेतली. त्यांनी पक्षाच्या तळागाळातील पुनर्बांधणीवर विशेष लक्ष केंद्रित केलं आणि देशभर दौरे करून कार्यकर्ते आणि मतदारांशी थेट संवाद साधला. हिंदुत्व आणि राष्ट्रीय विकास या मूलभूत मूल्यांवर त्यांनी ठाम भर दिला. त्यांच्या रणनीती पूर्णतः यशस्वी ठरल्या. भाजपानं अनेक राज्यातील विधानसभा निवडणुका जिंकल्या आणि मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, उत्तराखंड तसंच कर्नाटकात सत्ता स्थापन केली. कर्नाटकातील विजय हा दक्षिण भारतातील पक्षाचा पहिला मोठा यशस्वी टप्पा ठरला. पंजाबमध्येही सहयोगी पक्षांसह त्यांनी विजय मिळवला. संघटन अधिक मजबूत करण्यावर त्यांनी विशेष भर दिला. यानंतर दोन हजार तेरा मध्ये श्री राजनाथ सिंहजी पुन्हा पक्षाध्यक्ष झाले. नव्या ऊर्जेसह त्यांनी सक्षम उमेदवारांची निवड केली आणि मजबूत आघाड्या उभ्या केल्या. त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं राजस्थान आणि मध्य प्रदेशात तिसऱ्यांदा तसंच छत्तीसगडमध्येही तिसऱ्यांदा विधानसभा निवडणुकात दणदणीत विजय मिळवला. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत पक्षाला ऐतिहासिक विजय मिळवून देणं ही त्यांची सर्वात मोठी कामगिरी ठरली. अचूक रणनीती आखत आणि श्री नरेंद्र मोदीजी यांना पंतप्रधान पदाचे उमेदवार घोषित करून भाजपानं दोनशे ब्याऐंशी जागा जिंकल्या. विशेष म्हणजे उत्तर प्रदेशातच एनडीएनं ऐंशी पैकी त्र्याहत्तर जागा जिंकून आपली मजबूत पकड सिद्ध केली. श्री राजनाथ सिंहजी यांचं साधं पण प्रभावी नेतृत्व, ज्यात जनतेशी थेट जोडून घेणं, संघटनात्मक एकता आणि स्पष्ट रणनीती यांचा समावेश होता, जे भाजपला एका विजयी शक्तीत रूपांतरित करण्यासाठी निर्णायक ठरलं. हे सर्व त्यांच्या कर्मठतेशिवाय आणि अथक परिश्रमांशिवाय शक्य झालं नसतं.